मुदखेड येथील महादेव गल्लीतील महादेव मंदिरात मंगळवारी 7 ऑक्टोबरच्या रात्री सुमारे 10:30 वाजण्याच्या सुमारास चोरी झाल्याची घटना उघडकीस आली. तोंडाला रुमाल बांधून आणि पायात स्पोर्ट शूज घातलेल्या एका अज्ञात चोरट्यानं मंदिरातील दानपेटी आणि इतर वस्तूंची चोरी केली. चोराची ही संपूर्ण घटना मंदिराच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. छायाचित्रांमध्ये चोरटे चोरी करताना स्पष्ट दिसत आहे. त्याचबरोबर दानपेटी मंदिराबाहेर घेऊन जात असतानाचा व्हिडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. चोरट्यानं देवाची दानपेटी फोडून त्यातील रक्कम चोरली असून या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये खळबळ उडाली. CCTV फुटेजच्या आधारावर पोलीस आता चोरट्याचा शोध घेत आहे. न्यूज रिपोर्टर जबार शेख, Aaj 24 तास, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.